नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी जीवन आपल्याला अशा वळणावर आणून उभं करतं जिथे आपण सर्व काही करून पाहतो पण समाधान काही मिळत नाही. व्रत उपवास, मंदिरात जाणं, शंकराची पूजा, गणपती बसवणं, नवनाथ पारायण सगळं केलं पण सुखशांती दूरच. आर्थिक ओढाताण, शारीरिक व्याधी, मानसिक तणाव याने आयुष्य भरून गेलं होतं. ही प्रेरणादायी कहाणी आहे राजकुमार दत्ता चौबे, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे यांच्या जीवनाची. एक शिक्षक म्हणून त्यांनी संपूर्ण आयुष्य ज्ञानदानात घालवलं, पण स्वतःच्या जीवनाचा खरा मार्ग त्यांना मिळत नव्हता. रिटायरमेंट नंतर व्यवसाय सुरू करायचा प्रयत्न केला, पण कर्जाच्या ओझ्याखाली दबले गेले. त्याचवेळी त्यांना एका नवीन मार्गाची ओळख झाली. एका पुस्तकाच्या, एका सत्संगाच्या, एका अद्भुत अनुभवानं त्यांचं संपूर्ण जीवनच बदलून टाकलं. संकटांवर विजय मिळवला, शारीरिक व्याधींवर मात केली, मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी नवा मार्ग मिळाला. हे सगळं कसं घडलं? आज आपण ऐकणार आहोत राजकुमार दत्ता चौबे, जिल्हा पुणे यांचा हा अद्भुत अनुभव.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
राजकुमार दत्तोबा चौबे.
आपण कुठून आलात?
चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
मी शिक्षक म्हणून रिटायर झालो.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
3 डिसेंबर 2020 रोजी मी संत रामपालजी महाराजांची शरण घेतली.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
आम्ही पारंपरिक भक्ती साधना, मंदिरात जाणे, व्रतवैकल्य करणे, विशेष करून शंकराची भक्ती करत होतो आणि सोमवारचा उपवासही धरत होतो. नंतर गणपती बसवणे, 10 दिवसाचा उत्सव करणे, वाजत गाजत गणपतीची मिरवणूक काढून घरात आणणे, पूजा करणे आणि नंतर 10व्या दिवशी विसर्जन करणे, अशा प्रकारची भक्ती साधना केली. नंतर मी नवनाथ वाचायचं मला, म्हणजे माझी श्रद्धा होती नवनाथावर. मी 11 वेळा नवनाथाचं पारायण केलं. श्रावण महिन्यात मी पारायण करायचो आणि त्याचं उद्यापन वगैरे करायचो. शेवटच्या दिवशी 9 मुलांना बोलवणे, त्यांना दक्षिणा देणे, त्यांच्या पाया पडणे, हे सर्व मी करून घ्यायचं.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण अगदी सुरुवातीपासूनच भक्तिमार्गात होतात आणि प्रामुख्याने आपण महाराष्ट्रामध्ये जी भक्तिविधी आहे ती भक्तिविधी करत होतात. त्याचप्रमाणे आपण नवनाथांना इष्ट मानून त्यांचीसुद्धा साधना करत होतात. तर असं असताना आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या भक्तीची गरज का भासली आणि आपण त्यांच्याकडे का आकर्षित झालात?
एवढी सगळी भक्ती करूनही मला कुठलाही लाभ होत नव्हता. माझी आर्थिक परिस्थिती हलाखीची होती. नोकरी खाजगी होती, म्हणजे खाजगी संस्थेमध्ये मी सर्व्हिस करत होतो, त्यामुळं आणि शारीरिकसुद्धा लाभ मला कुठलेही झाले नाहीत. म्हणून मी म्हणजे खऱ्या परमात्म्याच्या शोधामध्येच होतो. आणि हे करत असताना आमचे मेव्हण्यांनी एक वर्ष अगोदर माझ्या भक्ती घेतली होती. त्यांचा फोन यायचा, तुम्ही ह्या भक्तीमध्ये या, पण ज्ञान नव्हतं मला. मग एक दिवाळीला आम्ही गावी गेल्यानंतर मग त्यांनी मला पुस्तक दिलं ज्ञानगंगा वाचायला. मी ते 3 दिवसामध्ये पुस्तक वाचून काढलं आणि मला ते ज्ञान समजलं. त्यावेळेस तिथं मी सत्संग वगैरे ऐकले, आरती वगैरे ऐकली आणि त्याच्यातून मला ज्ञान झालं आणि मी नामदीक्षा घेण्याचं ठरवलं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपल्याला संत रामपालजी महाराजांचं जे पुस्तक आहे ज्ञानगंगा, हे आपण त्याचं अध्ययन केलं आणि त्यातलं जे ज्ञान आहे ते आपल्याला मनाला भावलं आणि म्हणून आपण त्यांच्या शरणात आले. तर त्यानंतर आपल्याला जेव्हा आपण त्या संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात, त्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय अनुभव होती किंवा काय काय आपल्यामध्ये बदल आपल्याला प्रामुख्याने जाणून आलेत?
मी या भक्तीमध्ये येण्याच्या अगोदर रिटायर झाल्यानंतर काहीतरी व्यवसाय करावा म्हणून व्यवसायासाठी मी बँकेतून कर्ज घेतले, डाग वगैरे मी बँकेत ठेवले, परंतु मला व्यवसायात यश मिळालं नाही आणि विनाकारण माझ्यावर 2-3 लाखाचं कर्ज झालं आणि माझे डाग वगैरे सगळे बँकेत अडकले आणि त्यामुळं मला खूपच नैराश्य आलेलं होतं. परंतु ह्या भक्तीत आल्यानंतर 6 महिन्यामध्ये माझे म्हणजे जे बँकेत ठेवलेले डाग होते ते सुटले, माझं कर्जही फिटलं आणि आर्थिक मला थोडे स्वस्थ मिळालं. मला मूळव्याधाचा खूप त्रास होता, खूप म्हणजे मी खूप त्रास सहन केला, म्हणजे अतिशय त्रास होता. मी आयुर्वेदाचार्य पुण्यात जमदग्नी म्हणून आहेत, त्यांच्याकडे जवळजवळ 70-80 हजार रुपये खर्च केले, परंतु मला त्याच्यामधून कुठलाही लाभ झाला नाही किंवा फरक पडला नाही. परंतु या भक्तीत आल्यानंतर मी <clears throat> संत रामपालजी महाराजांना अरदास लावली, प्रार्थना केली की परमात्मा मला जो हा त्रास आहे याच्यातून माझी मुक्तता करा, कारण त्याच्यामुळं माझं जीवन एवढं कष्टमय झालं होतं की खूपच त्रास मी सहन करत होतो. आणि माझी अरदास परमात्म्याने ऐकली आणि 6 महिन्यात म्हणजे माझा त्रास हळूहळू कमी होत गेला आणि आता पूर्णपणे तर त्रास माझा नष्ट झालेला आहे. त्याच्यानंतर माझा मुलगा शिकत होता, माझी तर खाजगी सर्व्हिस होती, मला कुठल्याही प्रकारचं आर्थिक हे नव्हतं.
त्यामुळं मुलाचं शिक्षण होणं आणि त्याला सर्व्हिस लागणं हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं होतं. परमात्म्याने माझी ही मुराद पुरी केली आणि परमात्म्याच्या संत रामपालजी महाराजाच्या कृपेने माझ्या मुलाला शिकत असतानाच शेवटच्या वर्षाला असताना कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये त्याला सर्व्हिस लागली. ती सर्व्हिस लागली त्यावेळेस काळ आणि सद्गुरू यांच्यामध्ये म्हणजे असं काळ अडथळे आणत होता, सद्गुरू ते पार करत होते. पहिल्या दिवशी त्याची परीक्षा होती, त्यावेळेस तो परीक्षेला गेला तर त्याचा लॅपटॉप त्याची लिंक ओपन व्हायना. लिंक ओपन झाली, त्याने तो प्रोग्राम बनवला तर त्याचं तो प्रोग्राम रन व्हायना आणि लिंकमध्येच डिस्कनेक्ट व्हायचे. त्यामुळं तो डिस्टर्ब झाला आणि 15-20 मिनटं अगोदरच त्यांनी हे केलं, बंद केलं परीक्षेचं. मग दुसऱ्या दिवशी परमात्म्याच्या कृपेने त्याने आला आणि दंडवत घातला आणि म्हटलं, परमात्मा माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा. म्हणजे परत कंपनी कुठलीही असं हे घेत नाही परीक्षा, परंतु परमात्म्याच्या कृपेने त्याला परत चान्स मिळाला की ज्यांना कोणाला असा प्रॉब्लेम आला असेल, सर्व्हर डाऊन होणं किंवा लिंक ओपन न होणं, त्यांची परीक्षा परत घेतली जाईल. मग परत दुसऱ्या दिवशी त्याला पेपर देण्याची संधी मिळाली आणि त्यांनी अगदी व्यवस्थितरित्या परीक्षा दिली आणि तो पास झाला. परत इंटरव्ह्यूच्या वेळेस काळाने तसंच अडथळा आणला की इंटरव्ह्यू द्यायला गेल्यानंतर त्या दिवशी पहिल्या दिवशी इंटरव्ह्यू होता, जे व्यक्ती इंटरव्ह्यू घ्यायला येणार होती ती व्यक्ती इंटरव्ह्यू घ्यायला आली नाही. आणि मग परत त्यांनी सांगितलं की दुसऱ्या दिवशी तुमचा इंटरव्ह्यू घेण्यात येईल. आणि मग दुसऱ्या दिवशी त्यांनी अगदी व्यवस्थितपणे इंटरव्ह्यू दिला आणि कंपनीने त्याचं सिलेक्शन केलं.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला बऱ्याच प्रमाणात राहत मिळाली आणि जे आपले दुःख होते, कष्ट होते, त्यातनं आपल्याला समाधान मिळालं. त्याचप्रमाणे आपल्या मुलालासुद्धा चांगल्या कंपनीमध्ये सर्व्हिस मिळाली. जे काही आपले स्वप्न होते ते पूर्ण झालेत. तर ह्या अनुषंगाने आपण आपले जे सहकारी होते किंवा जे आपले आप्तेष्ट आहे, जे आपले नातलग आहेत आणि जो फक्त समुदाय आज TV चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत, त्या सर्वांना उद्देशून आपण काय संदेश द्याल?
मी संदेश तर नाही, परंतु प्रार्थना करू शकतो की हे जे ज्ञान आहे संत रामपालजी महाराजाचं, हे अद्भुत ज्ञान आहे. या हे पुस्तक ज्ञानगंगा घ्यावं आणि प्रत्येकाने त्याच्यामधून ज्ञान घ्यावं आणि आपलं आत्मकल्याण करून घ्यावं. कारण हे जे ज्ञान आहे ते मोक्षप्राप्तीचं ज्ञान आहे. तुम्हाला शारीरिक राहत मिळणार आहे आणि मानसिक किंवा आर्थिकही तुम्हाला लाभ त्याच्याबरोबरच होणार आहेत. म्हणजे सर्व दृष्टिकोनातून जे कोणी ह्या भक्तीमध्ये येतील त्यांचं कल्याण होणार आहे. तरी हा एक आत्मकल्याणाचा मार्ग सर्वांनी स्वीकारावा आणि ह्या भक्तीमध्ये येऊन आपलं कल्याण करून घ्या.
सर, जसं तुम्ही आज साधकांना साद घालत आहात की आपण सर्वांनी संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून घ्यायला हवं आणि त्यांच्या सद्भक्तीत येऊन आपल्या मानव जीवनाचं कल्याण करायला हवं, तर ह्या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला जाणवलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी, तर ती व्यक्ती किंवा तो साधक संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांचे सत्संग अनेक चॅनलवर चालू आहेत. कुठल्याही चॅनलवर तुम्ही सत्संग पाहत असाल तर खाली एक फोन नंबरची पट्टी चालू असते. त्यावरील नंबर घेऊन तुम्ही फोन केला तर तुम्हाला तुमच्या जवळच्या नामदान केंद्राचा नंबर दिला जातो आणि तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट करून संत रामपालजी महाराजाकडून नामदीक्षा घेऊ शकता.
सर, जसं तुम्ही आता उल्लेख केला आहे की संत रामपालजी महाराजांचे सत्संग आज नाना प्रकारच्या चॅनलवर प्रसारित होतात आणि खाली TV चॅनलमध्ये एक पट्टी चालते, तेथे काही मोबाईल नंबर फ्लॅश होतात. त्या मोबाईल नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला अगदी आपल्या जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळते आणि तेथे जाऊन तो साधक संत रामपालजी महाराजांच्या मिशनबरोबर जुडू शकतो. तर मला असं विचारायचं आहे की ह्या ज्या प्रोसेससाठी त्या साधकाला त्या संस्थेमध्ये किंवा संत रामपालजी महाराजांना किती पैसे मोजावे लागतात?
या भक्ती मध्ये येण्यासाठी किंवा नामदीक्षा घेण्यासाठी कुठलेही पैसे एक रुपयासुद्धा द्यावा लागत नाही. हे जगामधील एक अद्भुत आणि खऱ्या परमात्म्याची भक्ती आहे आणि त्यासाठी तुमच्याकडून कुठल्याही प्रकारचे पैसे घेतले जात नाहीत. हे पहिले सद्गुरू असतील किंवा पहिली भक्ती मी पाहतो अशी की ज्यामध्ये तुमच्याकडून एकही रुपया घेतला जात नाही आणि तुम्हाला पूजेचं साहित्यसुद्धा सर्व मोफत दिलं जातं. भक्तिबोध हे पुस्तक आणि कार्ड वगैरे दिलं जातं, नामचं जपनामाचं कार्ड आणि फोटो परमात्म्याचं, हे सर्व तुम्हाला निःशुल्क दिलं जातं.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.